पाटलाचं ओपिनियन मी आपल्यासमोर मांडले की त्यांनी असं म्हटलंय की सगळे सोयरे हा शब्द नसल्यामुळे आम्ही ते अमान्य करतोय. त्यांचं मत आपण एक्सेप्ट करायला हरकत नाही का, आंदोलन ते लीड करतात.
आता सगळे
त्यांची आग्रही मागणी हीच आहे की ओबीसी मधून आरक्षण पाहिजे. मग पुन्हा एकदा
त्याला असताना <clears throat> आम्ही असताना अगोदर पक्षाची भूमिका की आहे, जाहीर केलेली आहे की टिकाऊ आरक्षण द्यायचं असेल तर मराठा समाजाला, गरीब मराठाला वेगळं आरक्षण असलं पाहिजे आणि ओबीसीचं ताट जे आहे ते वेगळं असलं पाहिजे आणि ते झाल्याशिवाय दोघांचेही टिकाऊ आंदोलन होणार, म्हणजे टिकाऊ आरक्षणाची भूमिका राहणार नाही.
आता हे जे आरक्षण आहे ते सहमताने सगळ्यांनी मंजूर केलेलं आहे, परंतु कुठेतरी ओबीसी समाज असेल त्यांच्याकडून नाराजी व्यक्त केली जात आहे. त्यामध्ये छगन भुजबळांनी देखील आज सभागृहामध्ये अशा प्रकारचं वक्तव्य केलेलं आहे की या संदर्भात मला देखील धमक्या आलेल्या आहेत. कसं बघताय, एकीकडे सहमताने हा संपूर्ण ठराव पास झाला आहे आणि दुसरीकडे अशा प्रकारचे वक्तव्य?
प्रत्येकाचे व्ह्यू आहे. धमकी आली नाही आली कोणाला माहिती. त्या मी म्हटलं मला धमकी आली, तुम्हाला फेस व्हॅल्यूवरती विश्वास ठेवावा लागतो त्या सगळ्याच्या.